कृष्णा. श्रीमद भागवतम चर्चामध्ये आपले सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 श्लोक क्रमांक 15 आणि 16 समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला गजेंद्राचे उद्धार, पवित्र नामाची महिमा आणि भगवंतांची अचिंत्य शक्ती याविषयी मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं गिरे. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक 15 आणि 16. अंतः सरसिरुबलेन पदे गृहीतः.
अंतः सरसी उरुबलेन पदे गृहीता.
ग्राहेण यूथपतिः अंबुज हस्ते आर्तः.
ग्राहेण युतपति अम्बुजहस्तार्तः.
आह इदम आदि पुरुष अखिल लोकनाथ.
आह इदम आदिपुरुषखिल लोकनाथ.
तीर्थश्रवः श्रवण मंगल नामधेय.
तीर्थश्रव श्रवणमंगल नामधेय.
श्रुत्वा हरिः तम अरण आर्थिनम अप्रमेय.
श्रुत्वा हरितमरणार्थिनम् अप्रमेय.
चक्र आयुध पदकराज भुज अधिरूढ.
चक्रायुध पतगराज भुजतिरूढ.
चक्रेण नक्रवदनं विनिपाट्य तस्मात्.
चक्रेण नक्रवदनं विनिपाट्य तस्मात्.
हस्ते प्रगृह्य भगवान कृपया उज्जहार.
धस्ते प्रगृह्य भगवान कृपया उज्जहार.
अंतः सरसिरुबलेन पदे गृहीतः ग्राहेण युतपतिः अंबुज हस्तः आर्तः. आह इदम आदि पुरुषखिल लोकनाथ तीर्थश्रवः श्रवण मंगल नामधेय. श्रुत्वा हरितम अरण अर्थीनम अप्रमेय.
चक्र आयुध पदकराज भुज अधिरूढ चक्रेण नक्रवदनं विनिपाट तस्मात् हस्ते प्रगृह्य भगवान कृपया उज्जहार. भाषांतर. नदीमध्ये एका अतिबलवान मगरीने पाय पकडल्यामुळे गजेंद्र अतिशय दुःखी झाला. त्यावेळी सोंडेने एक कमळ घेऊन त्याने भगवंतांना संबोधन केले. हे आदिपुरुष, हे अखिल लोकनाथ, हे उद्धारक भगवान, एखाद्या तीर्थस्थळाप्रमाणेच तुमची प्रसिद्धी आहे. एकमेव कीर्तनीय असे तुमचे पवित्र नाम केवळ श्रवण करण्याने सर्वजण शुद्ध होतात. गजेंद्राची आर्तभावनातील प्रार्थना ऐकून भगवंतांना जाणवले की तो अतिशय दुःखी असल्यामुळे त्याला आपल्या तत्काळ सहाय्याची आवश्यकता आहे. म्हणून चक्र या आपल्या आयुधाने सुसज्ज हो असे भगवंत पक्षीराज गरुडांच्या पंखांवर आरूढ होऊन तत्काळ त्या ठिकाणी प्रगटले. गजेंद्राचे रक्षण करण्यासाठी त्यांनी चक्राने मगरीच्या मुखाचे विदारण केले आणि त्याला सोंडेने धरून त्याचा उद्धार केला. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठा श्रीमते भक्तिवेदांत स्वामिने ते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा.
आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य या अध्यायातील आपण 15 आणि 16 श्लोक समजून घेत आहोत. या श्लोकामध्ये आपल्याला आपण जे भाषांतर ऐकलं त्यावरून कळतंय की एक जे गजेंद्र, आपल्याला एक गजेंद्र मोक्षी ही कथा माहित असेल तर त्यातलेच ते गजेंद्र, त्यांचा एकदा काय झालं की त्यांचा पाय पाण्यात, नदीच्या पाण्यात, जे नदीच्या पाण्यात मगर असते ना, ती बलवान असते पाण्यामध्ये आणि पाण्यात हत्तीचं बल कमी तर मगरीपेक्षा हत्तीचं बळ जास्त असतं. पण पाण्यात असल्यामुळे मगरीने पाय पकडल्यामुळे काय झालं की गजेंद्र आपला पाय सोडवू शकला नाही. त्यांचे नातेवाईकांनी पण प्रयत्न केला पण नाही सोडवता आलं, त्यामुळे तो दुःखी झाला आणि त्यामुळे दुःखी होऊन बरेच वर्षापर्यंत, असं म्हटलं जातं की 1000 वर्षापर्यंत त्यांचं ते युद्ध चालू राहिलं आणि नंतर त्यांना आपल्या पूर्वजन्मातील भक्तीची आठवण झाली व त्यांनी सोंडेने कमळ घेऊन ते भगवंतांची प्रार्थना करून त्यांना अर्पण केलं. त्यामध्ये त्यांनी त्यांना आदिपुरुष, अखिल लोकनाथ, उद्धारक, नंतर तीर्थस्थळाप्रमाणे असणारे, कीर्तनीय आणि केवळ त्यांच्या नामाचं श्रवण करल्यामुळे सगळेजण शुद्ध होतात अशी त्यांनी प्रार्थना केली. आणि त्या प्रार्थनेच्या, आर्त भावनेच्या प्रार्थनेने भगवंतांना काय झालं, त्यांच्याविषयी दया निर्माण झाली आणि त्यामुळे भगवंतांना जाणवलं की त्याला आपली मदतीची खूप आवश्यकता आहे आणि म्हणून ते चक्र घेऊन आयुधाने सुसज्जित होऊन ते पक्षीराज गरुडांच्या पंखावर बसून तत्काळ तिथं प्रगट झाले व त्यांनी आपल्या चक्राने मगरीच्या तोंडाचे 2 तुकडे केले आणि हत्तीचं सोंड पकडून त्यांनी हत्तीला बाहेर काढलं. केवळ बाहेर काढलं असं नव्हे तर त्याचा या सृष्टीतून याने ब्रह्मांडातून त्याची मुक्तता पण केली. अशी ती गजेंद्र मोक्षाची सारांशमध्ये ही जी कथा ती आपल्याला प्रभूजी सुंदर भाषेमध्ये समजून सांगतील अशी मी आशा करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर जसं माताजी बोलल्या तसं हे खूप महत्वपूर्ण कथा, ज्याच्यात सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्या लक्षात येते ती म्हणजे भगवंत आणि पवित्र नाम कसे अभिन्न आहे. भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण सत्य ज्ञानाचे मूळ आहे, म्हणूनच त्यांचे नाव, रूप, गुण, लीलाही त्यांच्यापासून वेगळे नाही. गजेंद्रला संकटाच्या क्षणी आपल्या पूर्वजन्मातील भक्तीच्या संस्कारामुळे भगवत नाव आठवले.
आणि भगवानांविषयी गजेंद्रांचे आकलन पहा. गजेंद्र भगवानाला आदि पुरुष म्हणजे मूळ भोक्ता म्हणून संबोधतो. जसं घरात पिता मुख्य भोक्ता असतो, तसंच संपूर्ण सृष्टीचे स्वामी आणि भोक्ता भगवान आहेत. खरी भक्ती म्हणजे सर्व वस्तू भगवानाच्या सेवेत अर्पण करणे. आणि अखिल लोकनाथ देखील पहा कसं त्यांना केलेली हाक ऐकून घेतात. देवतांकडे मदतीसाठी न वळता गजेंद्राने थेट अखिल लोकनाथ अर्थात सर्व लोकांचे स्वामी भगवान नारायणांना पुकारले. शुद्ध भक्त असल्यामुळे त्यांना माहित होते की खरे रक्षक फक्त नारायणच आहे. आणि भगवंत त्वरित गरुडावर आरूढ होऊन प्रकट झाले आणि गजेंद्राची रक्षा केली. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भगवंतांचे नाव हे तीर्थाप्रमाणे असते आणि म्हणूनच गजेंद्र भगवानाला तीर्थश्रव असे म्हणतो, म्हणजे ज्यांचे स्मरण केल्याने तीर्थयात्रेप्रमाणे फळ मिळते. भगवत नावाचे श्रवण केल्याने घर बसल्या तीर्थाचे पुण्य मिळते. शुद्ध भक्तांना नामस्मरणानेच पावित्र्य प्राप्त होते. नामस्मरणाची महिमा अगाध आहे. भगवत नामाला श्रवण मंगल आणि पुण्य श्रवण कीर्तन असं सुद्धा म्हटलं आहे. फक्त ऐकले किंवा उच्चारले तरी पुण्य मिळते. परंतु दुर्दैवाने लोक आपला वेळ निरर्थक कादंबऱ्या, उपन्यास, वार्तापत्र हे वाचण्यात घालवतात. गजेंद्राच्या पूर्वजन्माची आणि भक्तीची शक्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. पूर्वजन्मी राजा इंद्रद्युम्न होते गजेंद्र. अर्थात धर्मनिष्ठ राजा असल्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रजेची भरपूर सेवा केली, योग्य धर्माचरण पालन केले. मानवी जीवनात केलेल्या प्रार्थना त्याला पुढच्या हत्तीच्या देहातही आठवल्या. यावरून दिसतं की भक्तीमध्ये केलेला प्रयत्न कधीच वाया जात नाही. असंच आपण जडभरतच्या कथेमध्ये सुद्धा पाहतो की असं भरत राजांनी दुर्दैवाने त्यांचं पतन होऊन त्यांना हरणाचा जन्म मिळाला, परंतु तरी त्यांना भक्तीची आठवण राहिली. आपण सारेच गजेंद्र आहोत का? जसं गजेंद्राला मगराने पकडलंय, तसंच आपल्यालाही विविध त्राप अर्थात दैविक, भौतिक, आध्यात्मिक, जन्म, मृत्यू, रोग, वार्धक्य, काम, क्रोध, लोभ, मत्सर अशा शत्रूंनी जखडून ठेवला आहे.
आणि मुक्तीचा एकमेव उपाय हा भगवत नाम आहे. गजेंद्राने जसे प्रार्थना केली तसे आपणही दररोज भगवत नामाचा जप करायलाच हवा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा मंत्र आपल्याला संसाररूपी मगराच्या तडाख्यातून मुक्त करणारे आणखी भक्तांची रक्षा करणारे भगवान श्रीकृष्ण स्वयं आहेत. भगवंत सर्वांची काळजी घेतात, परंतु जे पूर्ण शरणागत होतात त्यांना ते स्वतः रक्षण प्रदान करतात. अहंकारी दैत्य वृत्तीचे लोक मर्यादित रक्षण मिळवतात, परंतु शुद्ध भक्ताला भगवान स्वतः सर्व जबाबदारी स्वीकारतात. आणि म्हणूनच तर ते भगवद्गीतेत सगळ्यांना सांगतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. ते पापिष्ट लोक असतात ना, ते अयोग्य असतात. 15व्या श्लोकात 7व्या अध्यायात भगवद्गीतेत कृष्ण सांगतात की जे अधार्मिक, अज्ञानी, असुरी वृत्तीचे लोक आहेत ते माझी शरण घेत नाही. आणि 16व्या श्लोकात ते सांगतात की चार प्रकारचे पुण्यात्मे म्हणजे आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी भगवानांची भक्ती करतात. तर भगवंत हे मूळ भोक्ता आहेत. जरी जीव व भगवान दोघेही चेतन आणि आनंदमय असले तरी मूळ भोक्ता फक्त भगवंत आहे. ईशोपनिषदामध्ये सांगितलंय की सर्व काही भगवानाचे आहे आणि जीवाला फक्त त्याला मिळालेला हिस्सा भोगण्याचा अधिकार आहे. ईशावास्यम जगत सर्वम. आणि म्हणूनच भगवंत जसं तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला सांगतात की जे कोणी भगवंतांना काही न देता स्वतः वापरत असतील तर ते पापाचा हिस्सा असतो. आणि म्हणून आपण कुठलाही प्रसाद बनवला तर आधी तो भगवंतांना आपण अर्पण करतो आणि भगवंतांनी घेतल्यानंतर आपण त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करतो. दुर्दैवाने आधुनिक शिक्षणाची चूक झाली आहे. आजच्या शाळा विद्यालयात खोटा अहंकार निर्माण करणारे सांगितले जातात की तुम्हीच स्वामी, तुम्हीच भोगता, आणि ह्यामुळे ईश्वर विरोधी संस्कार बिंबवले जात आहेत आणि त्यामुळे अधोगती आणि पतनाकडे संपूर्ण समाज वळला आहे. गजेंद्राची पूर्ण शरणागती पहा. खरी प्रार्थना म्हणजे आपल्या शक्तीवर नाही तर पूर्ण विश्वासाने भगवानावर अवलंबून राहणे. गजेंद्राने जशी प्रार्थना केली तशी आपणही श्रद्धा ठेवायला हवी की भगवंत नक्की आपलं रक्षण करतील.
द्रौपदीनेही स्वतः आधी स्वतःच्या यत्नाने उपस्थिताच्या पतींद्वारे, आपतेष्टांद्वारे रक्षण करायचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा तिच्या लक्षात आलं की हे काहीच शक्य नाही, तेव्हा ती कृष्णाला आर्तपणे विनवणी करते आणि कृष्ण तिला वाचवतो. भगवानाची शक्ती अप्रमेय आहे. भगवान वैकुंठात स्थित असूनही गजेंद्राच्या आर्त हाकेवर क्षणात गरुडावर येऊन मगराचा वध केला. हे त्यांच्या अप्रमेय शक्तीचे लक्षण आहे. मानवी बुद्धीने कधीही मोजता न येणारी शक्ती. ते एकाच वेळी अनंत ठिकाणी ऐकू शकतात, खाऊ शकतात, प्रकट होऊ शकतात. म्हणून आपल्याला कधी हरिनाम आपण विसरू नये. गजेंद्राची पूर्वजन्मातील स्मृती त्याच्या कामात आली. जरी भक्त पशुयोनीत जन्मला तरी पूर्वजन्मातील भक्ती त्याला आठवतो. त्याने संकटात आपल्या पूर्वीच्या स्तुत्या आठवल्या. अर्थात निष्कर्ष काय, तर भक्ती कधी वाया जात नाही. जीव पडला तरी भक्ताला स्मृती परत मिळते आणि भगवंत त्याला संधी देतो. त्यामुळे मंत्र जाप, नृत्य स्तुतीचा सराव हा दैनंदिन व्हायला पाहिजे. प्रत्येक भक्ताने दररोज हरे कृष्ण महामंत्राचा कमीत कमी 16 माळा जप करावा आणि इतो नरसिंगा परतो नरसिंगा सारख्या स्तोत्रांचा अभ्यास करावा. म्हणजे या जन्मात चेतना पूर्ण राहिली तरी पुढील जन्मी ती आठवते. कारण की भगवंत काय आहेत? परेश आहेत. ब्रह्मा आणि शंकर सुद्धा भगवान विष्णूला प्रणाम करतात, म्हणून तेच परेश अर्थात सर्वश्रेष्ठ नियंत्रक आहे. भगवंताशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही भगवानासारखी होऊन जाते. गुरु, विग्रह, वस्तूंचे आध्यात्मिक कारण होते. गुरूंना सामान्य माणूस म्हणू नये, विग्रहाला दगड समजू नये. भगवानाच्या अर्पण सेवेत अर्पण झालेल्या वस्तू अर्थात प्रसाद म्हणा, मंदिर म्हणा, भजन म्हणा, सर्व आध्यात्मिक स्वरूप धारण करून घेतात. जसं भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायातील 4थ्या आणि 5व्या श्लोकात सांगितलंय की सर्व जीव भगवानात आहेत, पण तरीही ते त्यांच्यात गुंतलेले नाही. हे त्यांची अचिंत्य शक्ती आहे. हे भगवानांचे सर्वव्यापी रूप आहे आणि योगमायाद्वारे ते काही करून घालू शकतात. त्यामुळे आपण सेवेद्वारे प्रचार करावा. अज्ञात काय? अर्थात अज्ञात सुकृती. लोक पापामुळे अंध झालेले असतात, त्यामुळे थेट तत्वज्ञान समजू शकत नाही. पण त्यांना सेवेत गुंतवले तर ते शुद्ध होतात आणि हळूहळू ज्ञान ग्रहण करू लागतात.
या श्लोकांवर चर्चा करताना महाराज ओंकाराचा देखील उल्लेख करतात. ओंकाराचा खरा अर्थ काय? तो ओम हा भगवान वासुदेवांचा ध्वनी स्वरूप प्रतीक आहे. ते निराकार नाही तर परमपुरुषाचे प्रतिनिधित्व करणारा आहे. म्हणून सर्व वैदिक मंत्रांची सुरुवात ओंकारानेच होते. तर निष्कर्ष काय आजच्या श्लोकांचा? पहिलं म्हणजे गजेंद्रांच्या प्रार्थनाचे महत्व. दररोज गजेंद्राच्या प्रार्थना वाचणे, त्यावर चिंतन करणे यामुळे आपली भक्ती दृढ होते. प्रत्येक संकटात भगवानाला पुकारणे, जसे गजेंद्राने केले. दररोज त्यांची प्रार्थना स्मरण केल्याने श्रद्धा, विश्वास, सुरक्षा निर्माण होते. दुसरं, कृष्ण भावनामृताची दृढता. यामुळे आपली कृष्ण भावना स्थिर स्थितीत राहते. आपण खात्रीने मानतो की भगवानच अंतिम रक्षक आहे. तिसरं जे आपण पाहिलं ते आहे भगवानांची अचिंत्य शक्ती. भगवानाची शक्ती, पोहोच, स्वरूप मानवी कल्पनेपलीकडील आहे. कुठल्याही क्षणी कुठल्याही रूपात प्रकट होऊ शकतो. चौथा, आपण भक्तीची शाश्वत प्रभाव पाहिला. भक्तीचा एक क्षणही व्यर्थ जात नाही, तो पुढील जन्मातही साथ देतो. म्हणून गजेंद्राला पूर्वजन्मातील स्तुती आठवली. पाचवं, दैनंदिन साधना. प्रत्येक भक्ताने दररोज महामंत्राचा जप, नृसिंह स्तुती करावी. भगवानाच्या सेवेत अर्पण झालेल्या वस्तू आध्यात्मिक बनतात. सहावा आपण प्रश्न पाहिला तो म्हणजे सेवेने प्रचार करणं. लोकांना सेवेत गुंतवून त्यांना शुद्ध केले पाहिजे. हाच यशस्वी प्रचाराचा रहस्य आहे. आणि आपण नंतर ओंकाराचा योग्य बोध घेतला की ओंकार हा निराकार नाही तर परमपुरुषाचे प्रतीक आहे. त्यानेच वासुदेवाची आठवण करायची. संक्षिप्त संदेश हाच की कृष्ण भावनामृताच्या मार्गावर कोणी हारत नाही. प्रत्येक जप, प्रत्येक सेवा, प्रत्येक प्रयत्न शाश्वत शुद्ध करणारा आहे. प्रभूचे स्मरण, विशेषतः हरिनामचा जप जीवनातील सर्व परिस्थितीत संरक्षण देतो. म्हणूनच गजेंद्राप्रमाणे पूर्ण श्रद्धेने प्रभूला हाक मारल्यास भगवान नक्कीच आपली रक्षा करतात. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.